खिलार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या वाघजाईवाडीमध्ये आहोत. तर बाबू आमराळे यांचा हा आदत जोड आहे. अतिशय हा मार्क आहे थोडासा, पण एक नंबर, एक शिंगी, एक रंगी अशी चांगली जोडी. एक नंबर तळाखुराला, नाक, डोळे, कान, शेपूट, गोंडा, भेंबाट, अतिशय छान पद्धतीनं जोडी सांभाळलेली. एक नंबर. आत्ताशी थोडी थोडी गाडीला झोपायला सुरुवात केलेली आहे. आमची चर्चा झाली, तर आता ते सध्या गाडीवर गेलेत. तरी आपण हात खोंड अतिशय देखणा, जाती गोतीला एक नंबर असा. घरची बैल करायची मालकाची इच्छा आहे, तर जोड चांगला एक पद्धतीनं लावलेला आहे, तुम्ही पाहताय. जरा हा मार्का दिसतोय. एक नंबर अशी वासरं दोन्ही पण आहेत आणि चांगल्या पद्धतीनं सांभाळल्यात. एक नंबर. आणि बऱ्यापैकी ह्या शर्यत नादामुळं खोंडांना बी बरेच चांगले चांगले जीवदान भेटायला लागले. कसली बी हपडी सपडी पळायला लागल्यात. चांगली बैल चांगल्या मालकाकडं किंवा चांगल्या दावणीला अशी व्हायला लागल्यात बैल मोठमोठी. आणि त्याच्यामुळं चांगली बाजारपेठ, मार्केट चांगल्या गुरांना किंवा सर्वच खोंडांना आलेलं आहे चांगल्या पद्धतीने. बैल कसा असला तरी पळणं महत्त्वाचं असतं शरीर क्षेत्रात. अतिशय छान आणि देखणी एक नंबर अशी ही खोंड सांभाळलेत. खोंडांना पगडी चांगली, एक चेहरा दोन्ही खोंड दिसतात. एक नंबर अशी ही दोन्ही वासरं. अलीकडचा खोंड जरा अतिशय पारवाच, शेपूट गोंडा, तळखूर, एक नंबर. शेवटी नाद लागतो. एवढा बाबूशी धावपळ असून पण अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेले आहेत वासर. एक नंबर.